हे भदभदा, याले म्हणतो आम्ही भदभदा. म्हणजे ह्या नाला आहे एक. मंडळी, इथून सानी व्ह्यू पहा किती मस्त दिसत आहे वावरायच्या. काय किंबडी इंग्रीन आहे. एक झाड निघालं पराठीचं, जे डोबलं नाही होतं तेच निघलं. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये दोस्त. आणि आता टाइम म्हणाला आहे सकाळच्या वाजून आले आहे 7. तर गाईस, आज मी चाललो आहे कामाले, डोबाले, मतलब मित्राच्या वावरामध्ये, काऊन की बाया काही भेटल्या नाही त्याला, म्हणजे त्याला बाया काही भेटल्या नव्हत्या. तर मग मी चाललो आहे, काऊन की डोबाच्या टायमामध्ये बाया भेटत नाही लवकर, तर म्हणून सयानी मी चाललो आहे. मी म्हटलं का मी तुरी तास घेईन म्हणून सयानी. तर मंडळी, आता आहे मी नदीमध्ये, नदी पार करून आलो. मंडळी, आज पाण्याचा मोसम बी आहे, म्हणून नाही का सर्व लोक आता डोबाले घाई करून राहिले, त्याच्यानं नाही का बाया भेटत नाही, म्हणून त्यांनी इकडे तिकडे धावपळ चालू आहे. <laughs> जे भेटला ते, मतलब जो भेटला तो त्याला ते डोबाले. आता थडीमध्ये पोहोचलो आहे मी. आपल्याला जायचं अजून भदभदा पार करून आणि बड्डात लय दूर आहे. मंडळी, दोन तीन पाणी पडले का हे झाडं आहे का नाही, हे झाडं झाडसी वगैरे पुरं हिरवं होऊन जाते. म्हणजे भराटी झाड, दवण्याचं झाड, निंबाचं झाड, सर्व झाडं हिरवी होऊन जाते दोन पाण्यामध्येच. मंडळी, इकडले वावर पुरे डुबून झालेले आहे. आता राहिले आहे बड्डातले वावर. आता बड्डातले वावर आजपासून डोबणं सुरू होऊन जाईल. काही लोकांना डोबून टाकले आणि आज डोबून टाकले एक जण, म्हणजे ह्या 10 दिवसामध्ये पुरं डुबून होऊन जाते वावर, मतलब गावातले वावर. मंडळी, ह्या आहे भदभदा, याले म्हणतो आम्ही भदभदा. म्हणजे ह्या नाला आहे एक, तिथं पाणी वाचते का नाही म्हणून सांगितलं भदभदा म्हणते. मग किती झाडसे आहे इथं आणि मोसमचा व्ह्यू पाहून घ्या, किती मस्त दिसून राहिला आहे. त्या पारगन पाणी आला तर जमलं चाल. इथं बी नाही का एक भागी डुबला आहे आणि चार बाया चालल्या समोर आणि मी एकटा आहे. मंडळी, कसं आहे ना, पहिले पार आला का नाही तर इथं बोर बिलकुल बी नाही मारत, मस्त गमते. असं वाटते का इथंच राहा पहिले पार. पण काय आहे, इथं पाणी नाही भेटत पाहत ना, वरतून सनी बी उभी लागते, पण गमते मस्त इथं. ते बरसातीमध्ये राहसाठी नाही का इथं बारीक बारीक झोपडी बनवली आहे. इथे एक बनवली आहे आणि ह्या ठिकाणी बनवली आहे बारीकशी झोपडी, पाणी वाणी आला तर राहिले. मंडळी, इथून सनी व्ह्यू पहा किती मस्त दिसत आहे वावरायच्या. अंग्या सेलमेल आणि या सप्ताच्या वावरामध्ये तरी चालू आहे. <laughs> तर मंडळी, इथं एकसरे दतारी फाडली आहे आणि मीने घेतली आहे तुरी. <laughs> असं काम पकडला म्हणा, कारण की त्याला जास्त तसं हलते का नाही म्हणून आहे. एक भागी पेरली आहे, तर आपलं चाललो आता मी चाललो आहे आपल्या तासावर. जेवण करायची सुट्टी झाली होती. तासाची वरकी मला माहिती कशी ठेवली ती मी ना, इरा ठेवून दिला तर त्या ठिकाणी, तर तासाची वरकी होऊन जाते. इतक्यातच ठेवलं होतं मी. इरा कुठे गेला मला? हां, हे बघा मंडळी, ते इरा ठेवला आहे. ते इथं पण डोबलं होतं आणि आईनं आवाज दिला होता जेवण करायला म्हणून आहे.
हवे तुरी अंकुर. तर मंडळी, आता टाईम होऊन आला आहे 11:30 वाजून आले. मी घरी आलो 10 वाजता आणि कंबर बी भाई दुखे ना डोकं दुखे, आणखी वाकू वाकू डोबा लागे का नाही म्हणून आहे. आणि तर मंडळी, आता गरमी बी भाई होऊन आली, भयानक गरमी होऊन आली दोस्तो. सर्वात पहिले आता थंड पाण्याने मस्त आंघोळ करून घेतो आणि थोडंसं आराम करतो. अजून जायचं मग मला 3 वाजता, तर 3 ते 6 म्हणजे 3 घंट्याचे 100. ते केवढी मोठी इंग्रीन आहे टाक्यात.
गुंगरून आता कशी काढशील रे ते?
मेलीच ना ती इंग्रीन पण.
हो, मेली ते.
पाहिजे मग इचू काटायचं.
हो.
रीना, पण इंग्रीन गेली कशी असेल त्या टाक्यामध्ये? हा, वरतून पडली तर मागं इचू पडला होता त्याच्यामध्ये आणि आता नाही इंग्रीन पडली. विचार आहे. मग आता काहीच आता काढीन काढतील टाक्याच्या बाहेर. पाय केवढी इंग्रीन आहे. पाय बाय, हे बाय.
हो, जा बाहेर ये.
हे बाय.
तिथं नको टाकू.
हे बाय, केवढी इंग्रीन आहे.
कुठून हे?
आणि याच्यातलं जहर पाहून घे.
मोठी इंग्रीन आहे बाई. चाल, पाणी फेकून द्या लागेल त्या माणसाला.
पाणी केवढी मोठी आहे. अगर हे 12 इंचाचं जहर राहते म्हणते ना याच्यामध्ये.
हो.
काय खेकड्यासारखी दिसते पण हे. आता उचलला ना उन्हाळी बेकार टाकली इथं. तर मंडळी, आता घरी बनवली आहे मॅगी. मॅगी 5 मिनट में बनके तैयार. बाय रीना, बाय. तर मंडळी, मी आता 3 वाजता काही चालू नाही, त्याच्या जागी आता माऊली जागी चालली आहे माऊली ताई. तिथले दुसरा रोज होता, पण त्या ठिकाणी जास्त बाया झाल्या म्हणे, तर ताईला काय नेलं नाही. तर मग ताई गेली मार ठिकाणी त्या वावरामध्ये. आज फर्स्ट, मतलब ह्या वर्षी फर्स्ट टाईम गेलो डोबाले, ना तर वावरातच गेलतो फक्त डोबाले, त्याबाद कुठं गेलो नाही डोबाले. सो गाईस, आता आलो आहे मी वावराकडे आणि पाहतो निघल्या का काही सरकी वरकी. 12 तारखेला डुबलो होता, आजची आहे 16, 17 तारीख, आजची 17 तारीख आहे. आता पाहून येतो कसं काय आहे तो वावरातला हाल. आणि मंडळी, मा काकाने बी डोबला आहे वावर. हे बघा, काल डुबलं का का डुबलं तर पता नाही. आणि माती कोड्डीच आहे, पाणी असे कोणते झाले नाही चांगले, फक्त हलके हलके शिरवे झाले. आणि आभार येते आमच्या इकडे, आभार येते गरम तर आमच्या इकडे पडते दुसऱ्या इकडे. आता का करावं काय समजून नाही राहिलं, पाणी लावू का का आता. आता एखादी सरकी उपटून पाहतो कसं काय आहे तर हालचाल.
इथं पुरं कोड्डच आहे मंडळी. अबे अबे, सरकी कुठे गेली? हां, हे बघा मंडळी, सरकी जशी तशीच आहे. पाणीच नाही पडले बरोबर, तर का कारण पाणी पडलेलं असतं चांगलं तर जमलं असतं चाल. फायनली मंडळी, आजूबाजूच्या वावरामध्ये डोबणं सुरू झालं आहे. पण दतारी फाडून सनी डोबणं सुरू झालं आहे आजूबाजूले. आणि पाणी दोनच पडले फक्त आणि ते बी खूप नाही पडले. खालच्या वर बी डोबलं आहे मोठ्या बाबांना मावल्या आणि इकडं मित्राच्या वावरामध्ये दतारी फाडणं चालू आहे. यानं डोबाचं आहे म्हणा. त्याच्या साईडच्या वावरामध्ये बी डोबलं आहे आणि इकडल्या वावरात बी डोबलं आहे. मंडळी, फक्त दोन पाणी झाले आहे. विचार येते, पाणी पडलेच नाही चांगले तर डोबणं सुरू करून घेतलं लोक आहे ना, का करण. हे बघा, यांनी फाडले दोनची का अडीचची येत दतारी. बघा मंडळी, एक झाड निघालं पराठीचं. जे डोबलं नाही होतं तेच निघलं. <laughs> ह्या मी डोबलं नाही होतं. हे जे काय म्हणते, जेव्हा कापूस करते का नाही, त्याचंच सरकीचं निघलं हे झाड. हे बघा, जे डोबलं ते निघलं. वावरातून आता आलो इकडं, मित्र भेटला एक मयूर, त्या संग आता मी <laughs>
भेटलो ना तुझ्या बरोबर आलतो बी, तुझ्या बरोबर चाललो बी भोसडी.
हा, तर तो थांबला होता ना तिथं. तर मंडळी, या थांबला होता त्या अडापाशी, पाणी प्यायला थांबलो होतो आम्ही पहिले.
मंडळी,
मग <laughs> याला बसून ठेवलं आणि मी वावरात गेलतो.
डोरा the explorer.
<laughs> अबे यार, तू हसू नका ना. और मयूर भाई, कैसा क्या?
बढ़िया एकदम.
इस रेनी सीजन में कहाँ जाने का मन कर रहा है?
नदी में.
<laughs> हाँ, वो तो सबसे सही है.